नमस्कार मित्रांनो, Nashik Academy चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी चालू घडामोडी भाग 1 घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपण टोटल 10 प्रश्न तुमचे चालू घडामोडीचे करून घेणार आहोत. आपला पहिला प्रश्न आहे, DP world Asia cup 2025 चे मॅन ऑफ the series कोण ठरला? तर खाली 4 पर्याय दिले आहेत. याचं बरोबर उत्तर आहे अभिषेक शर्मा. पुढे अधिक माहिती जाणून घेऊयात. स्पर्धेचे नाव आहे DP world cup Asia cup 2025, जी की पाकिस्तान विरुद्ध भारत झाली आणि ज्यामध्ये भारत फायनलमध्ये विजयी झाला. स्पर्धेचे नाव आहे DP. DP म्हणजे Dubai port world Asia cup 2025. हा T20 format असतो. ही 17वी आवृत्ती होती. याचे जे आयोजक होते ते होते एशियन क्रिकेट काउन्सिल, ज्याचे मुख्यालय आहे UAE मध्ये. आयोजन ठिकाण होते दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम, जे की UAE मध्ये आहे. यामध्ये टोटल 8 संघ असतात: भारत, पाक, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग, UAE आणि ओमान. ज्यामध्ये भारत वर्सेस पाकिस्तान फायनलला आले होते आणि पाकिस्तान नेहमी सारखा या ठिकाणी मॅच हारलेला आहे. सिरीजच्या आकडेवारी आपण जाणून घेऊयात. या सिरीजमध्ये सर्वाधिक धावा केल्या होत्या अभिषेक शर्मा यांनी, टोटल 314, जे की मॅन ऑफ the series ठरले. आणि सर्वाधिक षटकार 19 षटकार त्यांनी त्या ठिकाणी लावले होते. सर्वाधिक बळी मिळवले कुलदीप यादव यांनी, टोटल 17 बळी त्यांनी या सिरीजमध्ये मिळवले. आणि अंतिम सामन्यातील मॅन ऑफ the match ठरले तिलक वर्मा, त्यांनी 69 धावा केल्या होत्या. आणि of course man of the series ज्यांचे सगळ्यात जास्त रन होते अभिषेक शर्मा, 314. प्रश्न क्रमांक 2, अभिनेता विजय यांनी स्थापन केलेल्या राजकीय पक्षाचे नाव काय? त्याचं राईट आन्सर आहे तमिळगा वेत्री कळघम. याबद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेऊया. तमिळगा वेत्री कळघम, ज्याला आपण TVK म्हणतो, त्याचे संस्थापक आहेत अभिनेता थलपती विजय, जे की एक सिनेसृष्टीतील साऊथ इंडियन ऍक्टर आहे आणि त्यांनी या चित्रपट सृष्टीतून पूर्णतः संन्यास घेतला आणि आता पूर्ण त्यांचं आयुष्य राजनीतीसाठी ते समर्पित करणार आहे. त्यांनी या पक्षाची स्थापना 2 फेब्रुवारी 2024 ला केली, परंतु या पक्षाला मान्यता सप्टेंबर 2025 मध्ये मिळाली निवडणूक आयोगातर्फे आणि हा पक्ष तमिळनाडू या राज्यात स्थापन झाला. त्यांनी सॉरी तमिळनाडू नाही तर हा तमिळनाडू या राज्यात स्थापन झाला. त्यांनी जी पहिली रॅली घेतली तर त्या पहिल्या रॅलीमध्ये हजारो त्यांचे जे चाहते होते ते सामील झाले, परंतु रविवारी चेंगराचेंगरीमध्ये जवळजवळ 40 त्यांचे जे चाहते होते ते त्या ठिकाणी चेंगराचेंगरीमध्ये मृत्युमुखी पडले. तर तात्पुरता कदाचित त्यांच्या या प्रचार सभेला स्थगिती लावण्यात येईल.
प्रश्न क्रमांक 3, मिग-21 भारतीय हवाई दलात कोणत्या वर्षी सामील झाले? त्याचा राईट आन्सर आहे 1963 या वर्षी. मिग-21 बद्दल जाणून घेऊयात. भारतीय हवाई दलाचे पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान होते मिग-21. मिग-21 भारतीय हवाई दलात कोणत्या वर्षी सामील झाले? तर 1963 या वर्षी. मिग-21 ने किती वर्ष सेवेनंतर निवृत्ती घेतली? तर 62 वर्ष सेवा त्यांनी आपल्या भारत देशासाठी दिली आणि अनेक लढायांमध्ये मिग-21 ने फार शूरवीर अशी कामगिरी केली आहे लढाऊ विमानाने. मिग-21 ची शेवटची तुकडी कोणत्या एअरबेसवरून सेवानिवृत्त झाली? तर चंदीगड एअरबेसवरून ती सेवानिवृत्त झाली. प्रश्न क्रमांक 4, भारतातील कोणती पाणबुडी अणुशक्तीचा वापर करू शकते? तर याचा राईट आन्सर आहे INS Arihant. या पाणबुडीवरून तुम्ही अणुशक्तीचा वापर करू शकता आणि अनेक अशा बॅलिस्टिक मिसाईल देखील तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता दुश्मनवर. तर हे त्याचं स्ट्रक्चर आहे बघा, या प्रकारच्या बॅलिस्टिक मिसाईल असतात. प्रश्न क्रमांक 5, संसद खेळ महाकुंभ 3.0 कोणत्या राज्यात आयोजित केले आहे? त्याचा राईट आन्सर आहे हिमाचल प्रदेश. संसद खेळ महाकुंभ 3.0 प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी म्हणतात की खेलोगे तभी तो खिलोगे, याचे आयोजन केले अनुराग सिंह ठाकूर, जे की केंद्रीय सूचना आणि प्रसारण मंत्री आहे आणि ते क्रीडा मंत्री देखील आहे. ठिकाण होतं हिमाचल प्रदेश. या संसद खेळ महाकुंभ 3.0 चे जे प्रमुख पाहुणे होते ते भारतीय क्रिकेट टीमचे कोच राहुल द्रविड आणि भारतीय क्रिकेट टीमचे कप्तान रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक 6, भारतात एकूण किती रामसर स्थळे झाली आहेत? याचा राईट आन्सर आहे 93, 93. भारतात एकूण 93 रामसर स्थळे झाली. भारतात सध्या 2 नवीन रामसर स्थळांचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आला आहे. पहिले 91 होते, आता 93 झाले. आणि दोघीच्या दोघी रामसर स्थळे बिहार या राज्यात आहे. बिहार रामसर स्थळांचा रामसर यादीमध्ये समावेश. पहिलं रामसर स्थळ आहे गोकुळ जलाशय, जे की बक्सर जिल्ह्यामध्ये आहे. बक्सर हा बिहारमध्ये आहे. पहिले हा पश्चिम बंगालमध्ये होते. तुम्हाला इतिहासात बक्सरची लढाई माहिती असेल. 1757 ला प्लासीची लढाई आणि 1764 ला बक्सरची लढाई. ज्यावेळेस बक्सरची लढाई ब्रिटिशकालीन राजवटीत झाली त्यावेळेस बक्सर हा पश्चिम बंगालमध्ये होता, परंतु आता सध्या बक्सर हा जिल्हा बिहारमध्ये आहे, ज्यामध्ये या रामसर स्थळामध्ये 448 हेक्टर जमीन व्यापली गेलेली आहे. आणि दुसरं स्थळ आहे बिहारमधलंच उदयपूर सरोवर, जे की पश्चिम चंपारण जिल्ह्यामधलं आहे. 319 हेक्टर जमीन या ठिकाणी व्यापली गेलेली आहे. भारतामध्ये एकूण 13,60,719 हेक्टर क्षेत्र टोटल 93 रामसर स्थळांनी व्यापलेलं आहे. आणि जगात भारताचा तिसरा क्रमांक रामसर स्थळांमध्ये लागत असतो आणि ज्यामध्ये सर्वाधिक रामसर स्थळे तमिळनाडू राज्यात आहे, टोटल 20.
यामध्ये बघा गोकुळ जलाशय आणि दोघीच्या दोघी जे रामसर स्थळ आहे ते बिहार जिल्ह्यातले आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. प्रश्न क्रमांक 7, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर कोणत्या राज्यात आहे? याचा राईट आन्सर आहे केरळ. केरळमधील तिरुवनंतपुरम येथील श्री पद्मनाभ स्वामी मंदिरात 270 वर्षांतर मंदिर शुद्धीकरण आणि अभिषेक करण्यासाठी महाकुंभाभिषेक हा एक भव्य विधी अलीकडेच पार पडला. हे मंदिर भगवान विष्णूला समर्पित आहे. हे हिंदू मंदिरांपैकी एक आहे. शहराचे नाव तिरुवनंतपुरम याचा अर्थ मल्याळममध्ये भगवान अनंताचे शहर असा होतो, जो या मंदिराच्या देवतेला समर्पित करण्यात आलेला आहे. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे आणि तिथली भाषा मल्याळम आहे. प्रश्न क्रमांक 8, माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार मागितलेली माहिती किती दिवसात द्यावी लागते? म्हणजे समजा तुम्ही राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्टचा जर वापर तुम्ही केला आणि तुम्हाला एखाद्या डिपार्टमेंट तर्फे, एखाद्या खात्यातर्फे त्यांची माहिती हवी असेल तर तुम्हाला किती दिवसाचा अवधी तुम्ही असणार आहे? तर त्याचा राईट आन्सर आहे 30 दिवसाचा अवधी. माहिती अधिकार अधिनियम 2005 नुसार मागितलेली माहिती 30 दिवसामध्ये द्यावी लागते. प्रश्न क्रमांक 9, ऑपरेशन संजीवनी अंतर्गत भारताने कोणत्या देशाला आवश्यक औषधे आणि अन्नाचा पुरवठा केला होता? याचा राईट आन्सर आहे मालदीव. हे जे ऑपरेशन आहे ते एअरफोर्सद्वारे, इंडियन एअरफोर्सद्वारे राबवण्यात आले होते आणि हे ऑपरेशन दोन संदर्भात राबवलेले आहेत. पहिला संदर्भ आहे ऑपरेशन संजीवनी 3 नोव्हेंबर 1988 मध्ये, ज्यावेळेस मालदीवचं सरकार उलथवून टाकण्यात येणार होतं, म्हणजे विद्रोह होणार होता, त्यावेळेस मालदीव सरकारने भारताकडे मदत मागितली होती आणि आपण मालदीवमध्ये स्थिर सावर करण्यासाठी आपण त्या ठिकाणी मदत केली होती. आणि दुसरे ऑपरेशन संजीवनी आपण राबवले होते कोविड-19च्या पिरियडमध्ये, ज्यामध्ये आपण हर्क्युलेस C-130 मालवाहक विमानाद्वारे मालदीवपर्यंत 6.2 टन आवश्यक औषधी आणि चिकित्सा साहित्य पोहोचवले होते. मालदीव हा भारताचा दक्षिणेकडील शेजारी देश आहे, जसं श्रीलंका आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10, सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा कोणती आहे? तर सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली विधानसभा आहे दिल्ली. संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालते. टोटल भारतामध्ये 31 विधानसभा आहेत. टोटल भारतामध्ये 31 विधानसभा आहे, ज्यामध्ये राज्यांमधल्या 28 राज्यांमधल्या 28 आणि 3 केंद्रशासित प्रदेश आहे की ज्या ठिकाणी विधानसभा आहे. त्यामधलं एक आहे पहिले दिल्ली, दुसरा आहे पंडुचेरी ज्याला पद्दुचेरी देखील म्हणतात, आणि तिसरा आहे जम्मू काश्मीर. तर टोटल 31 विधानसभा भारतामध्ये आहे.
आणि आजचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर आजचा प्रश्न आहे तुमच्यासाठी बघा, 71व्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय क्रमांक 1 राणी मुखर्जी, पर्याय क्रमांक 2 काजोल, पर्याय क्रमांक 3 सुष्मिता सेन आणि पर्याय क्रमांक 4 माधुरी दीक्षित. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तसं बघायला गेलं तर 71व्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्याचा सर्वोत्कृष्ट अभिनेता जो आहे तो शाहरुख खान आणि विक्रम मेस्सीला मिळाला आहे. परंतु चान्सेस आहे की महिला सशक्तीकरणामुळे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री विचारली जाऊ शकते. तर तुम्हाला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि असेच चालू घडामोडीचे प्रत्येकी 10 प्रश्न बघण्यासाठी Nashik Academy चॅनलला सबस्क्राईब करा. ही PDF जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF मिळून जाईल. आपली सध्या ऑफलाईन, ऑनलाईन आणि रेकॉर्डिंग बॅच सुरू झालेली आहे. बॅच 1 असते आपली सकाळी 9 ते 12, बॅच 2 असते आपली संध्याकाळी 6:30 ते 9, ज्यामध्ये आपण MPSC group B, group C, तलाठी, सरळ सेवा, झेडपी, पोलीस भरती, वनरक्षक, रेल्वे, MTS, जिल्हा परिषद, संपूर्ण सरळ सेवा, ग्रुप बी, ग्रुप सी ची एक्झामची तयारी आपण या ठिकाणी ऑनलाईन, ऑफलाईन, रेकॉर्डिंग पद्धतीने आपण करून घेत आहोत. आणि आपल्याकडे सध्या वन लाईनर प्रश्नांची 8,500 प्लस प्रश्नांची PDF आपल्याकडे तयार आहेत, ज्यामध्ये GK GS चे 8,000 प्रश्न आणि Current Affairs 500 प्रश्न, 500 प्लस प्रश्न आहेत. जी PDF जर तुम्हाला हवी असेल तर ती फक्त आणि फक्त 99 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. आणि याची जर हार्ड कॉपी तुम्हाला हवी असेल, झेरॉक्स कॉपी विथ बाइंडिंग, तर ती तुम्हाला मिळणार आहे 500 रुपयाला, फक्त आणि फक्त 500 रुपयाला. ही PDF copy किंवा हार्ड कॉपी हवी असल्यास तुम्हाला 9970650363 या नंबरला संपर्क साधायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. Nashik Academy चॅनल सबस्क्राईब करा आणि आपली बॅच सुरू आहे, त्यासाठी तुम्ही ऑनलाईन ऑफलाईनला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 9970650363 नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद मित्रांनो.